जय महाराष्ट्र मित्रांनो, या घडीची राज्यासह देशभरातील सर्वात मोठी बातमी येते समोर. मुंबई शहरातून उद्धव ठाकरेंना सर्वात मोठा बेनिफिट. जवळजवळ राज्यातील वेगवेगळ्या पक्षातील 10 मोठे नेते करणार उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत मातोश्रीवरती जाहीर प्रवेश. मित्रांनो, लोकसभेत ठाकरेंची क्रेज पाहिली आणि नेत्यांनी लावली आता मातोश्रीवरती रांग. मित्रांनो, सध्या शिवसेना पक्षप्रमुख आणि परिवार इंग्लंडच्या दौऱ्यावरती आहेत, परंतु इकडे मात्र शिवसेनेत महाराष्ट्रामध्ये प्रचंड असं संतोषाचे वातावरण, आनंदाचे वातावरण पाहायला मिळतंय. सगळ्याच मोठमोठ्या एक्झिट पोल म्हणून उद्धव ठाकरेंना सर्वात मोठा नेता म्हणून पुढे आणलं जात आहे. यातच एक सगळ्यात मोठी अपडेट पुढे येते, ती म्हणजे महाराष्ट्रात शिंदे गट, त्याचप्रमाणे अजित पवारांच्या गटातील बहुतांश नेत्यांपैकी, त्याच प्रकारे वंचित बहुजन आघाडी, भाजपा आणि मनसेच्या बऱ्याच नेत्यांपैकी जवळजवळ 10 मोठ्या नेत्यांचा शिवसेनेची उद्धव ठाकरेंशी संपर्क झाल्याची माहिती समोर येते. 4 जूनचा निकाल ठाकरेंच्या बाजूने प्रचंड मताधिक्याने लागल्यानंतर हा पक्षप्रवेश होणार असल्याची महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. त्यामुळे हा उद्धव ठाकरेंनी निवडणूक निकालाच्या अगोदरच मारलेला सर्वात मोठा बाण आहे. मित्रांनो, याबद्दल आपल्या कावरती आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा.